एका माणसाची तुम्ही एवढी किंमत देता, गाव गाव लागलं तुम्ही एका माणसाला किंमत देता.
मग एवढं वॉटर डिस्चार्ज होतो
अरे खरं बोल ना तू, काय लहान मुलांची तळतळाट घेतोस? अरे तू आतापर्यंत किती 100 वेळा
पिढ्या बर्बाद कराल तुम्ही या गोष्टीपायी.
लाज वाटायला पाहिजे साहेब या माणसाला.
या पिढ्या बर्बाद होतात, ही शेती बर्बाद होती, आतल्या कॅन्सरचे पेशंट्स होतात, किडनी स्टोन येतात ना, याचा थोडा तरी माणुसकीच्या दृष्टीने विचार करा एकदा तरी.
50% लोकांना
आपल्याला लाजा वाटल्या पाहिजे, आपल्याला माणूस म्हणून लाज वाटली पाहिजे. जर हे पाणी जर आपल्या उद्या तुमच्या घरात आलं तुम्हाला चालणार आहे?
घरापासून विचार केला असता.
मला सांगा, हे पाणी तुमच्या घरात आलं तर चालणार आहे का तुम्हाला? जर तुम्हाला हे पाणी चालणार आहे तर शेतकऱ्यांनी का सहन करायचं?
हे भ्रष्टाचारी साहेब.
हे तुम्हाला चालणार आहे पाणी घरात असलं तर?
रसायन प्रधान देश झालाय आता. कृषी प्रधान देश नाही राहिला भारत, रसायन प्रधान देश व्हायला लागला.
हे जर तुम्ही हे तुम्हाला चालणार नाही ना तर मग काय ही माणसं राहत नाही तिकडं? तुम्ही तोंडावर वर्ड करून सांगता मला एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट चालू आहे म्हणून.
50% लोकांना कॅन्सर
गाव तुला नाव करून देतो.
अरे हा सूर्य हा जयत्र, हे जर तुमचा एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट चालू असेल तर आग लावा ते एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांटला तुमच्या.
नाही, यांच्या घरात हे नेऊन म्हटलं तर
म्हणजे तुमचं कन्फर्म आहे MEPL चं पाणी आहे?
हो.
कन्फर्म आहे? ऑन रेकॉर्ड देणार? ऑन रेकॉर्ड देणार? ऑन रेकॉर्ड देणार? हे MEPL चं पाणी ऑन रेकॉर्ड देणार?
आजच घ्या, आजच घ्या.
मॅडम, तुमची जबाबदारी MEPL zero discharge company or they are allowed to leave the water?
देणार असेल तर सर आजच घ्या.
साहेब, हे माणूस त्या दिवशी काय म्हणला माहिती आहे का? म्हणला, मी फक्त पगाराचा धनी आहे, मला बाकीची काय लेणं देणं नाही म्हणतो हा.
एक तुमचं म्हणणं MEPL चं पाणी
सांगू का ते रेकॉर्डिंग दाखवू का तुला?
MEPL चं पाणी हे ऑन रेकॉर्ड मला पाहिजे. तुम्ही सगळ्यांसमोर बोला, मला ऑन रेकॉर्ड पाहिजे.
लिहून घ्या पाहिजे तर साहेब. देणार नसेल तर लगेच
जर तुम्ही हे लेखी देत असाल
तुम्हाला लेकरं बाळ नाही का आमची लेकरं बाळ पाणी पिते दे.
लेकरं बाळांना अपंग व्हायला लागली पिढी, माहिती का यांच्या
तर तुम्ही मला एक्सप्लेनेशन द्यायचं. जर हे MEPL चं पाणी हे जर तुमचं एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट ऑपरेट करणारा अधिकारी सांगत असेल तर मग झिरो डिस्चार्जचं म्हणणं आहे.
आमचं भविष्य काय
लेखी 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 लगेच. नाही नाही मॅडम, लेखी लिहून घ्या लगेच यांच्याकडून. हे आज बोलतात उद्या खोटं बोलते.
आता तुम्ही सांगा, वरचं टाटा बॅटरीचं किती पाणी खाली सोडतंय?
CETP ला येतच नाही सर त्यांचं पाणी.
टाटा बॅटरीचं किती पाणी खाली येतं?
हे उत्तर द्या ना, दुसरं काय टाळाटाळीचं बोलताय तुम्ही?
कुरकुरे पेप्सिकोचं किती पाणी खाली येतं? आता याच्यामध्ये सॉल्ट आहे, सॉल्ट कुठून येतात? का झोपा काढता तुम्ही?
साहेब, माझ्याकडे साहेब फक्त CETP operation आहे.
अहो, मग तुम्ही CETP operation करता,
त्याच्यामध्ये फक्त एकाच कंपनीचं पाणी येतं सर त्याच्याकडे.
साहेब, तुम्ही राजीनामा द्या आणि आमची शेती करा.
MPCB.
नाही ना सर, बाकीचे MPCB.
अरे काय बिनलाजासारखा बोलतोय रे, अधिकारी का भिताडे?
CETP बरोबर चालत नाही, सेम डायरेक्शन मी
सो CETP बरोबर चालत नाही हे तुमचं म्हणणं आहे?
सेम डायरेक्शन आपण.
मला एफिशियन्सी रिपोर्ट द्या तुमचा. CETPचा एफिशियन्सी रिपोर्ट मला हवा. ठीक आहे. दुसरं, यांचा जो एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट असायला पाहिजे आतमध्ये, हा आतमध्ये असायला पाहिजे. तुम्हाला कल्पना नाही त्याची, तुम्ही त्याची.